पंडित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्वेता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनीता काकू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार, आपण बघत आहात भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पंडितराव देशमुख व नगरसेवक पदाचे उमेदवार सौ सुनीताताई भालेराव व तसेच अमोल खबुतरे यांचा झंझावत प्रचार दौरा.
या मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार सौ सौभाग्यवती श्वेताताई महाले पाटील, नगराध्यक्षपदाचे उमेदवार पंडित दादाजी देशमुख. मी प्रभाग सहामधून उमेदवारी दाखल केलेली आहे. मी अमोल सुरेश कबुतरे, माझ्या साथीला सौ सौभाग्यवती सुनीताताई भालेराव. प्रभाग सहासाठी आमच्यावर जी जबाबदारी पक्षाने दिलेली आहे ती जबाबदारी आम्ही पूर्णपणे समर्थपणे पार पाडू. चिखलीच्या विकासासाठी, प्रभागाच्या विकासासाठी जे जे काय काय असेल ते ते आम्ही पूर्ण करू.